अंबड येथील welcome hotel शेजारी असलेली इंडियन बँकेची गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास लॉकर फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. याच बँकेत गेले वर्षभरापूर्वी देखील लॉकर फोडण्याचा प्रयत्न झाला होता. यानंतर बँकेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र बँकेच्या अधिकाऱ्यांकडून अद्यापही पूर्ण करण्यात आलेल्या नसल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे रात्रीच्या सुरक्षा रक्षकच नेमण्यात आलेला नसल्याने याबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. अंबड येथील इंडियन बँक गुरुवारी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्याने बँकेच्या वरच्या मजल्यावर प्रवेश केला. यानंतर छनी हातोड्याचा वापर करून बँकेच्या वरच्या रिकाम्या जागेतील स्लॅब फोडण्यात आला. यानंतर अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान बँकेतील सायरन वाजल्याने चोरट्यांनी येथून पळ काढला. दरम्यान याबाबतची माहिती कळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बँकेचे लॉकर फोडण्याचा प्रयत्न केला. यावेळी वरच्या मजल्यावर फोडून आत प्रवेश करत असताना बँकेने लावण्यात आलेले सायरन वाजले. याबाबतची माहिती बँकेच्या व्यवस्थापकांना समजली होती. मात्र त्यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेतले नसल्याचे दिसून आले. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी माहिती दिली.
इंडस्ट्रियल इस्टेट इंडियन बँक ही ही जी ब्रँच आहे त्या ब्रँचची स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न झाला आणि अ, ज्याने तो केला त्याने इथे गॅस कटर आणलं होतं आणि बरोबर काही अ, स्टील कटर घेऊन त्याने ते स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न केला. आता बँकेचे अधिकारी आलेले आहेत, फॉरेन्सिक टीम आलेले आहेत. आम्ही त्यातले पुरावे गोळा करतो आहे आणि बँकेचे अधिकारी येत येत आहेत, काही आलेत, ते काही त्यांचं काही ऐवज गेला आहे की नाही ते चेक करत आहेत सध्या. हा मागे साधारण एक वर्षापूर्वी असा प्रकार झाला होता, तर त्याबाबत आपण एक सिक्युरिटी ऑडिट केलं होतं आणि बँकेला काही सुरक्षेविषयक सूचना केल्या होत्या. त्यामुळे सी सी टी व्ही लावणे, नाईटला इथे गार्ड उपस्थित ठेवणे, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडून ती पूर्तता झाली नाही आणि पुन्हा असा प्रकार इथे घडलेला आहे. सी सी टी व्ही आहे सुरू, परंतु ते पुरेसे नाही आहेत. ते सर्व अँगल बँकेच्या चारी बाजूने ती ब्रँच कव्हर व्हायला पाहिजे, ते होत नाही. नाईटला इथे कोणताही सुरक्षा रक्षक नसतो, ते राहून गेल्या त्यांच्याकडून. आता अपेक्षा आहे की परत ते त्या त्रुटींची पूर्तता करतील.
सकाळी बँकेचे अधिकारी तसेच फॉरेन्सिक लॅबचे एक्सपर्ट दाखल झाले असून बँकेमधून काही चोरी झाली आहे का याबाबतचा तपास सुरू करण्यात आला आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.